गढी येथील कब्रस्तान वॉल कंपाऊंड व रस्त्यासाठी नऊ लक्ष रुपये मंजूर. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहीकर. गेवराई तालुक्यातील गढी येथील गेल्या कित्येक वर्षापासून मुस्लिम समाजाने माजी आमदार अमरसिंह पंडित यांना गढी येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठी, वॉल कंपाऊंडसाठी व रस्त्यासाठी मागणी केली होती. तेव्हा माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी शब्द दिला होता की मी आपली मागणी पूर्ण करेन. त्यांनी दिलेला शब्द पाळला. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणजे माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब आहेत. तेव्हा गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे व उपसरपंच राजूभाई पठाण यांनी सातत्याने माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून अमरसिंह पंडित साहेब यांनी मुस्लिम समाजाच्या कब्रस्तान व वॉल कंपाऊंडसाठी व रस्त्यासाठी सुमारे नऊ लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे गढी येथील मुस्लिम समाजातील नागरिकांनी म्हटले आहे की खरंच नेता असावा तर असा दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणजे अमरसिंह पंडित साहेब. तेव्हा आज मुस्लिम समाजाच्या वतीने माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब यांचा आदर सत्कार करून आभार मानण्यात आले. माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबांनी मुस्लिम समाजाला जो शब्द दिला तो त्यांनी पाळला. तसेच साहेब, तुम्ही आम्हाला जो शब्द टाकताल तो आम्ही मनापासून पाळणार, हा शब्द मुस्लिम समाजाच्या वतीने माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब यांना दिला. यावेळी गढी गावातील विविध विषयावर चर्चा करून सरपंच विष्णुपंत घोंगडे व उपसरपंच राजूभाई पठाण यांचे गावात चांगले काम चालू आहे. अहोरात्र मेहनत घेऊन गढी गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवली आहे व अजूनही गोरगरिबांचे कामे करत आहेत. त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहा, अशी विनंती माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब यांनी केली. यावेळी इतर समाजावर चर्चा केली तरी साहेबांनी गावातील अजून काही समस्या आहेत त्याही लवकरच सोडविल्या जातील हा विश्वास दिला. लगेच या कामाला सुरुवात करा हा आदेश दिला. यावेळी गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे, उपसरपंच राजूभाई पठाण, युवा नेते शेख युसुफभाई पठाण, इसाकभाई रियाज जहागीरदार, ज्येष्ठ नागरिक शेख अब्बासभाई, बॉम्बे टेलर बाबूभाई पठाण, शेख सत्तारभाई, शेख चांदभाई, बाबूभाई पठाण, राशीदभाई पठाण, जावेदभाई शेख, अय्यूबभाई शेख, रफिकभाई शेख, शेख हकीम पत्रकार, आसिफभाई शेख, नवीदभाई शेख, बाबूलाल शेख, सरोवर सय्यद पठाण, शाहरुख शेख, मुजूभाई पठाण, मोहसिन शेख, जावेद शेख, सोहेल शेख आणि शेख गुलाबभाई शेख व असीम व मुस्लिम समाजातील नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.